मारेगाव तालुक्यातील राजूर येथील सबस्टेशनवर वीज बंद करण्यासाठी गेलेल्या एका सबस्टेशन ऑपरेटरचा विजेचा धक्का लागल्याने जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना आज सकाळी 7:15 घडली. घटना लक्षात येताच सुरक्षा रक्षकाने ही माहिती अभियंत्यांना दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ ठेकेदारी तत्वावर काम करणारे सुभाष सुधाकर मत्ते, राहणार सगनापूर, तालुका मारेगाव असे मृतक युवकाचे नाव आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 2019 मध्ये घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा परीक्षेसाठी बसणाऱ्या तरुणांना मराठा किंवा खुल्या प्रवर्गापैकी कोणत्याही प्रवर्गात अर्ज भरण्याची मुभा आयोगाने दिली आहे. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. यंदा विविध गटातील 339 पदे असून त्यातील 159 पदेही अ गटातील आहेत. पूर्वपरीक्षेचे अर्ज भरण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून 17 फेब्रुवारीला पूर्वपरीक्षा होणार आहे. शासनाच्या विविध योजना गरजूंपर्यंत पोहोचल्यानंतर त्यातून होणारा लाभ, त्यात येणाऱ्या अडचणी आणि आवश्यक सुधारणा याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लोकसंवाद साधून जाणून घेणार आहेत. त्यासाठी या लाभार्थ्यांशी थेट संवाद साधण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. 1 जानेवारी 2019 रोजी प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांशी मुख्यमंत्री नामदार फडणवीस हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे थेट संवाद साधणार आहेत. वाळूघाटांच्या मान्यतेसाठी येत्या 2-3 दिवसांमध्ये नागपूर विभागातील वाळूघाटांचे ऑनलाईन प्रस्ताव तयार करून ते अपलोड करावेत. त्यामुळे वाळूच्या लिलावाची प्रक्रिया सहज आणि सुलभ होईल असे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. विभागीय आयुक्त कार्यालयातील सभागृहात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी विभागातील जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याशी संवाद साधला. महिला आर्थिक विकास महामंडळ गडचिरोली आणि कृषी समृद्धी समन्वयित कृषी विकास प्रकल्प अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती जिल्ह्यातील मेळघाट परिसरातील अतिदुर्गम भागातील टेंब्रुसोडा या गावात 5 स्वयंसहाय्यक बचत गटातील कोरकू आदिवासी महिलांसाठी एक दिवसीय मोहा फुलापासून लाडू तयार करण्याचे प्रशिक्षण माविमच्या वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी कांता मिश्रा यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आयोजित करण्यात आले होते. या मोहा लाडूने मेळघाटातील महिला चांगल्याच मोहित झाल्या. यावेळी 5 प्रोड्युसर कंपनीच्या 25 कोरकू आदिवासी महिलांना कुपोषित बालकांकरिता पौष्टिक मोहा लाडू तयार करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणाकरिता माविम अमरावती जिल्हा कार्यालयाचे अधिकारी तथा टेंब्रुसोडा लोकसंचालित साधन केंद्र चिखलदऱ्याचे पदाधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.
ऑनलाईन औषध विक्रीवर पूर्णपणे बंदी आणण्याचा आदेश मद्रास उच्च न्यायालयाने सोमवारी दिला. यासंबंधी 31 जानेवारीपूर्वी अधिसूचना काढण्याचे आदेशही न्यायालयाने केंद्र सरकारला दिले आहेत. याआधी 31 ऑक्टोबरला न्यायालयाने औषधांच्या ऑनलाईन विक्रीवर अंतरिम स्थगिती आणली होती. तामिळनाडू केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने ही याचिका दाखल केली होती. याचिकाकर्त्यांचे वकील ARL Sundaresan यांनी सांगितले की वस्तूची ऑनलाईन विक्री ही ग्राहकांसाठी सोयीची असेल, पण औषधांची विक्री करणे हे रुग्णांसाठी धोकादायक आहे. याद्वारे जुनी, बनावट, दूषित किंवा मान्यता नसलेल्या औषधांची विक्री होऊ शकते. त्याच्या तपासणीची कुठलीही विशिष्ट रचना प्रशासनाकडे नाही. देशभरातील सर्व किरकोळ औषध विक्रेते हे ड्रग्ज अँड कॉस्मेटिक कायद्याअंतर्गत परवानाधारक आहेत, पण हा कायदा देशात कम्प्युटर युग येण्याआधीच आहे. त्यामुळे या कायद्यात अशा प्रकारच्या कुठल्याही विक्रीचा उल्लेख नाही. परिणामी या विक्रीचे मानदंड निश्चित करणारे नियमही नाहीत. यामुळेच या विक्रीवर बंदी आणणे अत्यावश्यक होते. खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीस 10 वर्षांनंतर अटक. ट्रकवर कंडक्टर म्हणून कामाला असलेल्या व्यक्तीचा भांडे न धुतल्याच्या कारणावरून मारहाण करून खून करणाऱ्या फरार आरोपीस तब्बल 10 वर्षांनंतर वरोरा पोलिसांनी अटक केली आहे. अरुण सिंग उमेद सिंग महतो, राहणार वाडपल्लीचा बिजमिलाई पेट्रोल पंपजवळ, तालुका वाड, जिल्हा पाटण असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 16 डिसेंबर 2006 रोजी वरोरा पोलीस ठाण्यात राकेश महंतो याचा अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती.